दोन गाय घेतलेले आहे दादांनी, दोन कालवडी एक नंबर. शेठ आता त्यांचा सत्कार बित्कार केला, आता राहिला यावराचा विषय.
हा.
द्या दादा हो, हात द्या तुमचा, या द्या दादा हात. भाऊ तुम्ही 1 लाख रुपये सांगितले होते, या भाऊ तुम्ही पण तुम्ही 1 लाखाचा भाव, 1 लाखाचा भाव सांगितला होता कालवडींचा.
1 लाख. बरोबर.
मग तुम्हाला फायनल कालवडी कुठं द्यायच्या?
5 कमी द्या, 95च्या भावाने.
95नी. तुम्ही दादा 70 म्हणले होते बरोबर? आता त्यांचे 95 आले, आता तुम्हाला कुठं घ्यायच्या म्हणलो 75.
सांगितलं.
75.
बरं ते 75 बोलले, तुम्हाला कुठं द्यायच्या?
फायनल 90च्या भावाने देऊ.
90च्या भावानी.
हा.
80च्या भावानी द्यायच्या का?
नाही म्हणा.
मग जोडा कुठं द्यायचा तुम्हाला?
तुम्हीच मागा योग्य योग्य आणि देऊन टाकू लगेच.
तुम्ही बोला एक शब्द.
84च्या भावाने न्या.
84च्या भावानी. आता फायनल बोलतो बरं का, तुम्ही घ्यावा आणि त्यांनी द्यावा.
हा.
आपण 1.65 ला मारा थाप. पुढे बाबा नमस्कार.
नमस्कार.
काल तुम्ही आपल्याकडे आले होते बरोबर?
हा बरोबर.
तुम्ही काल कालवडी चॉईस केल्या आणि तुम्ही माझ्या अकाउंटला 20,000 रुपये हिसाब,
हा, 20,000 रुपये हा टाकले.
विसर टाकलं.
बरोबर आहे?
बरोबर.
तुम्हाला माझा यावर कसा वाटला?
एकदम चांगलं वाटलं.
चांगला वाटला.
तुम्ही बरोबर, तुम्ही म्हणले त्या पर मग तुम्हाला काही भेटल्या?
तुमच्या नावात आलो आम्ही एवढं लांब.
भेटले.
भेटलं भेटलं.
भेटल्या ना? काही माग लागल्या? काही
नाही नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
नाही लागल्या ना? तुम्ही येणार आहे गिरायकाला माझ्याबद्दल काय सांगशाल?
चांगलं सांगणार ना, सागर भाऊ का जा म्हणून सांगणार आम्ही आता.
हा भाऊ,
क्वालिटी आणि नाद वस्तू घ्यायची असेल तर सागर भाऊक 100% या.
नाद वस्तू तर सागर भाऊच आहे. हा,
काही फसवा फसवी?
काहीच नाही, काहीच नाही.
अजिबात नाही.
तुम्हाला गॅरंटी कशा कशीच दिली आपण?
सड मुका अंगपडी बांधेल.
सगळं सड बांधे ना अंग पडी.
बरोबर.
हा,
दुधाची गॅरंटी
100% बांधे.
नाही.
नाही, दुधाची गॅरंटी नाही.
ईशा आपल्या खात्यावर आहे.
हा
आपण तुमचे सत्कार वगैरे केले बरोबर?
हो,
बरोबर.
तुमच्या म्हणल्या त्या दरामध्ये तुम्हाला काही भेटल्या का आज?
भेटल्या ना.
भेटल्या भेटल्या.
दोन गाई दाखवा दादा त्यांना. आपण काय भावाने गाई घेतले ते पण सांगा.
1,65,000ला जोडी.
1,65,000 रुपये जोडी.
जोडी आणि कालवड बघा, दोनच दात वासरू आहे, दोनच दात वासरू,
दोन दात सहा दात.
दोन दात सहा.
दोन दात सात.